अकोला जिल्ह्यामधील तेल्हारा नगर परिषदेमध्ये गेली तीन वर्ष उघड्यावर व्यवसाय करणाऱ्या हातावरच्या कामगारांचा प्रश्न अद्यापही प्रलंबित आहे. येणाऱ्या नवीन नगराध्यक्षांनी त्यांना योग्य अतिक्रमणाची दुकानं उपलब्ध करून द्यावीत अशी नागरिकांची मागणी आहे. नागरिकांच्या इतरही अनेक मागण्या आहेत आणि याचबाबत नागरिकांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी योगेश शिरसाट यांनी.
निवडणुकीची धामधूम सुरू आहे आणि नगर परिषद तेल्हारा येथे आपण आलो आहोत. आपल्यासोबत अ, काही स्थानिक नागरिक या ठिकाणी आहेत, त्यांना विचारणा करणार आहोत. नेमका अ, नगराध्यक्ष कसा असायला पाहिजे, काय म्हणाल तुम्ही?
अ, नगराध्यक्षाच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर आता जे बी काही नवीन नवीन निर्वाचित जे नगराध्यक्ष येत आहे त्यांनी सर्वांनी आता सर्वांनी एकच एकच करायचं की जे आधी जो पहिले मुद्दा आहे अतिक्रमणचा, हा सर्वात पहिले ढासळून घ्यायला पाहिजे. कारण की हा तीन वर्ष झाले आज आम्हाला आम्ही उघड्यावर पोट भरत आहे. या विषयाचा त्यांनी चांगली विचारणा केलेली पाहिजे आणि जे आता जे बी काही कामं पेंडिंग राहिलेले आहे ते त्यांनी पूर्णपणे करून घ्यायचे, हे नम्र विनंती आहे. धन्यवाद.
अ, दरम्यान पेंडिंग राहिलेले कामे पूर्ण करावी असं त्यांचं म्हणणं आहे. आपल्यासोबत आणखीन या ठिकाणीचे काही नागरिक आहेत. अ, काय म्हणाल दादा तुम्ही?
तेल्हारा नगर परिषदच्या वतीने आम्हाला एक मुत्री करावी, लेडीजला वॉशरूम हवे. इथून बाहेरगावचे जे लोक येतात त्यांना म्हणजे कसा त्रास होते ना, बाहेरगावच्या लेडीजांना त्रास होते. इथं जे शाळा आहे नगर परिषदची ते पण त्यांनी सुधारायला हवी.
स्थानिक प्रश्न काय आहे, काय म्हणाल तुम्ही?
स्थानिक प्रश्न असा आमचा, जिथं जे लोकांना व्यवस्था पाहिजे ते व्यवस्था नाही आहे तेल्हाऱ्यामध्ये. बाहेरगावची मंडळी आहे इथं, त्यांना विचारून घ्या तुम्ही काय विचार.
दरम्यान अ, आपल्यासोबत काही अ, बाहेरगावची नागरिक सुद्धा आहेत. काय म्हणाल काका? काय गरज आहे?
अरे त्याला विकास झाला पाहिजे अशी पार्टी निवडून द्यायची. हा, जे काही सुविधा आहे, हे दुकानदाराचा अतिक्रमणचा विषय आहे, हा त्याला लावून द्यायला पाहिजे. हा, यासाठी हे आग्रह करायला पाहिजे की आमचं जे उडले हे आम्हाला डबल बांधून देण्यात यावे. धन्यवाद.
आपल्यासोबत आणखीन अ, काका आहेत. काका, काय म्हणाल तुम्ही?
कशाबद्दल विचारताय तुम्ही?
हेच आता
अध्यक्ष कुठल्याही पक्षाचा असो, पण तो जनतेचं काम करणारा हवा, योग्य प्रकारे आणि उत्कृष्टपणे काम. निकृष्ट त्याचा काही संबंध नाही.
दरम्यान उत्कृष्ट असा काम करणारा नगराध्यक्ष आम्हाला देण्यात यावा असं या गावातील नागरिकांचं म्हणणं आहे. आणि आपल्यासोबत अ, आता अ, बरेच नागरिक होते आणि त्यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. दरम्यान आता अ, येणाऱ्या निवडणुकीनंतरच आता तेल्हाराचा नगराध्यक्ष अ, कसा होणार हे सुद्धा पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. कॅमेरा पर्सन चारुदत्त सोटेसह योगेश शिरसाट, NDTV Marathi, Telhara, Akola.